आहे कशा प्रकारे ह्या अधिकाऱ्यांकडनं ह्या सगळ्या संगणमताना हे सगळं केलं जातं आहे घोटाळा केला जातो विनय आवठे हा गेली वीस वर्षापासून कृषी आयुक्तालयातच घर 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 त्या ठिकाणी फिरतो आणि कोणत्याही कृषी आयुक्तालयातल्या कोणत्याही खात्यामध्ये जरी असला तरी, तरी सुद्धा पीक विम्याच्या बाबतीमध्ये सगळे धोरणं ठरण्याचा आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करण्याच्या बाबतीतली सगळी कामं ही त्या एकट्याच व्यक्तीकडे असायची त्याच्यामधून ह्या खाजगी कंपन्यांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल शेतकऱ्यांना विमा कमी कसा मिळेल म्हणजे शेतकऱ्यांना विमा देणारे लोक जर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विमा कसा मिळणार नाही याची काळजी करत असतील आणि विमा कंपन्यांकडनं दहा दहा टक्के रकमा घेऊन त्या ठिकाणी स्कायमेट सारखी हवामान खात्याची ती यंत्रणा उभा करून त्यांच्याकडून हप्ते घेऊन आणि मागच्या वर्षीचे त्याच्याही मागच्या वर्षीचे पैसे केंद्र आणि राज्य सरकारच्या हिश्श्याचे कंपन्यांना लगेच अलाउट करायचे आणि हे रिअल आहे चौकशी व्हावी त्या कंपन्यांनी ते पैसे शे शेअर्समध्ये गुंतवले खाजगी गुंतवणीमध्ये गुंतवले त्याच्यावरती व्याज कमावलं इकडे शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाही फक्त पुढचा हप्ता मात्र मागून घ्यायचा अशा पद्धतीने विनय आवटे हा व्यक्ती त्या ठिकाणी काम केलेला आहे अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेला नाही म्हणून त्याच्यावरती तीनशे दोन सारखं कलम सुद्धा लागू शकतो चौकशी जर केली तर आणि शेतकऱ्यांच्या विम्याच्या बाबतीमध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने मग कृषी आयुक्तालयातले अधिकारी काही प्रमाणात त्याला जबाबदार आहे आणि कृषी सचिव कार्यालयातले सुद्धा काही लोक हे विनय आवटेलाच मदत करतात वीस वीस वर्ष माणूस एक माणूस कसं काय एका ठिकाणी काम करू शकतो म्हणजे याचं गोड कंभार हे संपूर्ण पीक विम्याचं वाटोळं या व्यक्तीने केलेलं आहे त्याच्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी विनय आवटे नेमके कोणत्या पदावर आहे सध्याला कुठं आहे आणि मुख्य सांगते की या पदावरती आहे काही वेळा मी म्हणलं ना दुसऱ्या पदावरती सुद्धा आहे परंतु कोणतेही कृषी आयुक्त आले किंवा आणि त्यांनी काय करायचं त्यांच्याकडेच चार्ज द्यायचा म्हणजे मंत्रालयापासून काही वेळा तर मंत्री सुद्धा मी नाव कोणाचं घेणार नाही परंतु साधारणतः एकवीसच्या नंतर त्याच्यामध्ये जास्त घोटाळे एक रुपयाचा पीक विमा कोणत्या कृषी मंत्र्याच्या पाहून घ्या आणि ते जे कृषी मंत्री त्या कृषी मंत्र्यापासून विनय आवटेपर्यंत सगळ्यांचे लागे बांधे हे राहिले म्हणूनच एक रुपयात पीक विम्याच्या बाबतीमध्ये एका तालुक्यातले लोक संपूर्ण राज्यामध्ये पीक विमा भरत होते आणि यांच्या रकमा ज्या आहेत ते काही जिल्ह्यामध्ये जे विमा भरलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये ते जवळपास अठरा ते वीस कोटी रुपये आणि त्याच्या चौकशी ज्या अधिकाऱ्याकडे दिली पाचशे पासष्ट पास खोट्या शेतकऱ्यांनी म्हणजे त्या जिल्ह्यातच राहत नाही ते पाचशे पासष्ट पास शेतकरी परळी तालुक्यातले आणि त्यांची चौकशी करायच्या ऐवजी फक्त पीक आ, हे का। जे पीक विमा भरतात त्या सरकारचे जे ई सेवा केंद्र त्या तेवीस ई सेवा केंद्रावरती फक्त कारवाई केली ज्या शेतकऱ्यांनी के सरकारी जमिनीवर गायरान जमिनीवर त्याच्यानंतर वन खात्याच्या जमिनीवर जे, जे प्रकल्प आहेत त्याच्यात भूसंपादित झालेल्या जमिनीवर सुद्धा यांनी पीक विमे भरले आणि बीड जिल्ह्यातले तर अकराच्या अकरा तालुक्यात भरले परभणी जिल्ह्यातल्या जवळजवळ तीन चार पाच तालुक्यात पैसे भरले यांची व्याप्ती एवढी वाढत गेली की नागपूरच्या सुद्धा आमच्याच जिल्ह्यातले एकाच तालुक्यातले लोक पीक विमा भरत गेले वर्ध्यामध्ये भरत गेले अमरावती जालना सगळ्यात मोठं प्रकरण आता जे जालन्याचं निघाले जालन्यामध्ये सुद्धा आमच्याच लोकांनी पैसे भरलेले आमचे म्हणजे तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या लोकांनी हे सगळं जे आहे ते हे विनय आवठे आणि इतर कंपन्या जॉईन करून घेत होत्या मुंडे शंभर टक्के आहे नावानेशी पत्र दिलेत मी तत्कालीन कृषी मंत्री आणि याच माझ्याकडे एवढा मोठा घट्ट आहे याचे पत्र दिलेत मी त्याच्या चौकशा सुरू झाल्यात हे बघा मी पत्र दिल्याच्या नंतर कालच सभागृहात सांगितलं की मी कृषी निविष्टा त्याच्यानंतर त्याच्यानंतर सोयाबीनच्या बाबतीमधला घोटाळा कापसाच्या बंडी मधला घोटाळा या सगळ्याची जे आहे तक्रार केल्याच्या नंतर याच्या चौकशीचा प्रमुख विनय आवटेला केला आणि विनय आवटेची ज्यावेळेस तक्रार केली त्यावेळेस ह्या अठ्याहत्तर ज्या कृषी निविष्ठा कंपन्या ज्या अधिकाऱ्यांशी संबंधित आहेत त्या अठ्यात्तर कंपन्यामधल्या दोन कंपन्या एका माजी अधिकाऱ्याच्या मालकीच्या होत्या त्या रिटायर अधिकाऱ्याला यांच्या चौकशीचा प्रमुख केला म्हणजे आमच्या आम्ही जे केलेला भ्रष्टाचार आहे याच्यावरती तुम्ही पांघरून घाला आणि तुमच्या पांघरून याच्यावरती आम्ही पांघरून घालतो हा धंदा त्या ठिकाणी ह्या सगळा जो गैरव्यवहार आहे हा मेजॉरिटी आमच्या जिल्ह्याचे कृषी मंत्री होते त्या जा कालावधी जास्तीचा झालेला आहे तो पूर्वी अब्दुल सत्तारांच्या कालावधीत एवढा झालेला नाही त्याच्यानंतर आताचे जे शिक्षण मंत्री त्यांच्या कालावधीत झालेला नाही आणि माझ तर स्पष्ट मत आहे की मी काही नाव घेतलेली तिथं काल हे जे खात जे आहे ते मुळात जेलमध्ये गेलेले आकात चालवत होते आमच्या जिल्ह्याचे कृषी मंत्री चालवत नव्हते या कृषी खात्यातले अधिकारी पीक विमा कंपन्यांचे अधिकारी कृषी निवेशावाले अधिकारी यांची पुढे पुढे हिंमत एवढी झालेली आहे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्याची खोटी सही हाणून पत्र आणलेलं आहे किरण जाधवच्या नियुक्तीसाठी कारण पंधरा वर्ष तो गुण नियंत्रण वरती होता त्याची नियुक्ती करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांचं खोट पत्र जोडलेलं आहे कारण मी नंतर माहितीच्या अधिकारात ते पत्र मागितलं मला पत्र द्या तर कृषी खात्याकडे ते पत्र सुद्धा नाही पण नोट मात्र त्या पत्रावर पुटप झाली आणि त्याच्यावरती किरण जाधवची नियुक्ती गुण नियंत्रण विभागात पंधरा वर्षाच्या नंतर सुद्धा झाली शंभर टक्के आहे फक्त बारा गुंठ्यासाठी मारला होतो गरीब माणूस महादेव मुंडे मुंदे, आता आता पुढे येत आहे ना आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते अजून एक राजू फडचा धाकटा मुलगा ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नाव बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ज्या आकाबरोबर असणारा माणूस आहे त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय हा बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेस मध्ये आणि काय सांगितले की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथ एक त्या माणसाचे चमड काढून आणलं होत एक हाड काढून आणलं होत आणि त्याच ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं होत आणि ते दाख हे मी नाही बोललो बाळा भांगर बोललेले आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली त्या ज्ञानेश्वरी मुंडेच ताईच काय चूक आहे मला सांगा शेवटी औषध पेयची पाळी एस पी कार्यालयाच्या समोर आली मग आतापर्यंत हे गोट्या घेते त्यातलाच एक आरोपी मागच्या वाल्मिकराच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो मोका मधला कर्म आरोपी अशी तर आमचे बीडचे पोलीस कारवाई करतायत त्या ज्ञानेश्वरी मुंडे यांच्याकडनं आरोप झाले आहेत अतिदक्षता विभागातनं पोलीस हे नुसत उत्तर देत आहेत काहीही मध्ये चौकशी करत नाही फक्त हे बघा ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरच काय झालं एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून ते ती जे आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फड म्हणून दोघच लढत पोलिसांच पी तिथं आल्याच्या नंतर एसपीच काम होत ना कि फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा पंधरा वीस दिवस होऊन गेले एवढ्या दिवसामध्ये उचल आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक डीवायस पी ज्याची नियुक्ती आखानी केलेली त्याच्याकडे तपास ठेवला तो काय तपास करणार काल म, म, त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता एन सी बी कडे तपास दिला आणि आता सांगतायत गोट्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली म्हणून आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेली ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जी एल सी बी आहे एल सी बी मध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही मग त्या एस पीने हे जे पोलिस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत ज्यांच्या साईड पोस्ट ला टाकायला नको एसपी त्यांना एल सी बी ला घ्यायचं त्यांना फक्त परळीतून काढायचं सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा ह्या आका कंपनीच काम करतात हे उघड होईल धनंजय मुंडे यांच्या भूमिका या सगळ्यामध्ये तुम्हाला संशयास्पद वाटत नाही का तुम्ही काही दिवसांपूर्वी एसपीच करत एसपीची भूमिका संशयास्पद नाही परंतु ना खालून जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे जरी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे होते धडधडीत बाळा बांगरने आम्हाला स्टेटमेंट दिले माझ्या डोळ्याने मी बघितलंय महादेव दुसऱ्या दिवशी कोण कोण आकाच्या जवळ होते कोणी कोणी हाडोपान आणून दाखवलं याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होत नाही संशयाची नाही परंतु खालचे लोक त्यांना प्रॉम्प्टिंग चुकीचं करतात आणि ते त्याच ऐक हा त्यांच्या स्वभावातला दोष आहे हे मी नाही म्हणलं वाल्मिक म्हणजे धनंजय मुंडेंचं पान ज्यांच्या मुला हलत नाही ते आका असं मी नाही म्हणलं पंकजा ते दसरा मेळाव्याचं स्टेटमेंट काढा त्याच्यात सुद्धा मंत्र्याचा कृषी मंत्र्याचा सहभाग नाही असं कस सहभाग आहे ना कृषी मंत्रालयापर्यंत याचे धागे दोरे पीक विम्याच्या घोटाळ्याचे त्याच्यानंतर नॅनो युरिया नॅनो डीएपी कापसाची बंडी सोयाबीनच्या बाबतीतल्या काही ज्या करायच्या हे आहे स्प्रे पंप प्रत्येक खरेदीमध्ये घोटाळा करण्यात आलेला आहे विद्यापीठाला दिलेल्या कामाच्या बाबतीत सुद्धा घोटाळा करण्यात आलेला आहे त्या परळीमध्ये कोण एक तालुका आहे तिथं कृषी महाविद्यालय स्थापन करायला शंभर कोटी रुपये तिकडं पण दिलेले जाऊन तुमचा मीडियाचा एखादा हे पाठवा त्या कृषी आहे म्हणजे विद्यालय जिथं स्थापन केलंय तिथं खर्च झालेली रक्कम आणि ऍक्च्युअल काम हे पाहिलं तरी चालेल विद्यापीठामध्ये चौदा कोटी रुपये हे फक्त उचलून घेण्यासाठी पाठवण्यात आले असे अनेक घोटाळे जे आहेत त्याच्याशी डायरेक्ट कृषी मंत्र्याचाच समावेश आहे सर ज्ञानेश्वरी मुंडेंनी असा आरोप केला आहे की ज्ञानेश्वर मुंडेंच्या यांच्या वंगावरूनच वालमिक कार फोन केला होता हे बघा धनंजय मुंडेच्या बंगल्यावरतीच त्यांचं ऑफिस होत आणि ते ऑफिस जे हो। आहे ते हे आका चालू होत पूर्णपणे मग बंगल्यावरून म्हणजे आका तिथूनच फोन करणार ना दुसरीकडून कुठून फोन करणार आणि हे जे हाड वगैरे नेली ती सुद्धा त्यांच्या ऑफिसवरच नेलेली आहेत ना ने अजूनही ऑपरेट केलेला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाणे फोन अलाउड आहेत फोन अलाउड आहे आणि काय आहे की का या लोकांच्या गँग्स गँग्स ऑफ वाचेपूर पोर होता तशा गँग्स ज्या आहेत अजून सुद्धा आखा जरी आत गेला तर आकाच्या हाताखालचे लोक हे पुढं सगळं काही चालवण्याचं चा प्लॅनिंग त्या ठिकाणी करतात आणि आताला फोन वरती बोलण्याची मुभा आहे जेलमधून हो बोलतात काय गोट्या गीतेच्या बाबतीमध्ये तो अनेक प्रकरणामध्ये बापू आंधळेच्या बाबतीत तोच गोट्या गीते महादेव मुंड्याच्या प्रकरणात तोच एक सात भाई म्हणून एक जणांचे हातपाय मोडले तोच आरोपी त्याच्यानंतर वैद्यनाथ मंदिराच्या पुजाऱ्याचे हातपाय मोडले गुरव समाजाचा आहेत आणि विशेषतः नाथरा गावचा रहिवासी या कृषी कुरुष, माजी कृषी मंत्र्याच्या गावचा रहिवासी त्याचे हातपाय मोडले या सगळ्या प्रत्येक केस मध्ये गोट्या गीते हा आरोपी आहे म्हणून मी नाही म्हणलं पण बाळा मत असं आहे की तो सायको किलर आहे सायको कसा ठरवून अमुक अमुक ह्याला तोच त्या ठिकाणी उपस्थित राहतोय बापू आंधळेचा ज्या वेळेस मर्डर झाला त्यावेळेस बबन गिते हा पाठोदा तालुक्यात हो तरी सुद्धा बबन गितेच नाव घेतलं गेलं आणि मर्डर मात्र यांनी केला या हे असे म्हणजे हे गॅंग जे आहेत बरोबर डोके चालणं सायको किलर वगैरे नाही जे वरचा आका ऑर्डर देईल त्याप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे हा गोटे घेत सायको किलर वेगळे असतात सायको किलर कोणते ते, ते रस्त्याच्या कडीनं कोणीतरी झोपले विशिष्ट पद्धतीने मारणे हा सायको नाहीये हा ऑर्डर दिल्याच्या नंतर होणारा सायको आहे मी यापूर्वी तीन चार वेळा भेट घेतलेली पत्र दिलेलं आहे आणि आता पंधरा पानात आणि एकशे चौसष्टचा जबाब द्यायला तयार आहे ना बाळा भांगर बाळा भांगर नावाचा व्यक्ती एकशे चौसष्टचा म्हणजे कोर्टापुढे जबाब द्यायला तयार आहे याच्यापेक्षा अजून कोणतं पाहिजे एसपीनांधळे संतोष देशमुखांच्या मर्डर मधला कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे गायब आहे तो बी लवकर नाही गायब केला असं मी म्हणणार नाही तो आता पोलिसांचं काम आहे नाही पोलिसांच नाही त्याच्या बाबतीमध्ये सीआयडी कडे तपास आहे सीआयडी कडे कारण त्याच्या बाबतीत एस टी ला तो येत आहे आमच्या बीडच्या पोलिसांना तो प्रश्न आंधळे सापडत नाही बीडच्या पोलिसांना ते कुठे पाहिजे आहे हजारो कोटी तीन चार हजार कोटी रुपये ज्ञान राधा मल्टी स्टेटने बुडवले कोटी रुपये बुडवले आणखी बऱ्याचशा आहेत नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं असल्या काही मल्टीस्टेट आहेत जवळजवळ बीड जिल्ह्यात सात साडे हजार कोटीला झोपवला त्यातले आरोपी आमच्या भीड जिल्ह्याच्या पोलिसांना सापडत नाही त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा उघड झालेलं आहे आता मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रेशर केलं की काय करून ह्या लोकांना पकडा एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट